अरे ह्या आईचा हा बल्ब नुसता फारफार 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 सकाळ धारणं करताय. तो ती लाईटीस काय झालाय काय तरी वायर मनाच बघता. चार दिवस नुसता बल्ब फारफार करताय. बघता खय मेला होता वायरमन. थांब बघून आला, थांब बघूनच आला.
का आंबा तिकडे पडलाय तोडा जाऊ.
ओ वायरमन आणू त्या आंबा मरू दे, त्या आमचा बल्ब नुसता असा फासफूस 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 करताय. हा लाईटी तुमच्या नुसता पावसात येतात जरा, याचा ह्याचा काय बिला फक्त येतात, लाईटीचा काय?
अहो अण्णानो, तर आता झाडं वाढली आहेत ना आणि पावसाचे दिवस, ते फांद्या त्या लाईनीला लागतात आणि ती लाईन कशी हलते आणि मग ते बल्ब कसे तुमचे बागबुक बाबूक होतात.
हम्म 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 हम्म
का परवा वडवली जवळ का पिंपल पडला, त्याच कोण पोरा आली नाही तोडायस.
हम्म हम्म
आणि कोणी सांगितलं की मी कामात जाताय, वेळ नाही, तर आम्ही कुठे कुठे जायचा.
हम्म हम्म
परत वरचा साहेबाचा आम्हासनी कॉल, तिकडे जावा इकडे जावा, आम्ही कुठे कुठे लक्ष घालणार.
बरोबर.
परत वायरमॅनला शिव्या घालतात ते वेगळ्याच. अहो पोरांना घ्या आणि फांद्या तोडून टाका, तुम्ही बघा काहीतरी ऍडजस्टमेंट करा, मी थोड्या वेळाने येतो. जसा त्याच्यात हा हा
चालेल, मी आमच्या वाडीतल्या पोरासनी घेतो, तर तो तिघ जण आहेत ना, तर आता घरी असतील त्यासनी घेतो आणि आमच्या तिकडच्या त्या पांढऱ्या तोडते येतो. तुम्ही याव येऊ मागण्या ना मग.
येताव येताव येताव, आमचे पण बरेच काम आहेत.
चालेल चालेल चालेल, होय होय चालेल चालेल, मी बघता त्यासनी.
हो हो हो
हम्म लाईट एवढे लवकर फक्त.
हो हो नक्की नक्की.
हम्म
हॅलो,
म्हाताऱ्यानं कशाला बोलवलं नाही? एक तर भदा भदा पाऊस पडताय, एक तर रंगा पण चुकल्या नाही. हे अजय फोकण्या करतेस काय? म्हाताऱ्यानं बोलवलं नाही, लवकर चल.
त्या थर्ड्यान बोलवलं ना, त्या आईला तर कामासच लावणार आहे.
होय.
चल.
मागे करून करून बुलबुटीत झालाय राख्या. राख्या मेल्या का आपण पोरासनी ना वाडीतल्या फिनोलिक्स मधले दोन पोर आहेत बघ, आणि मुंबईचा आलाय.
काय हो अण्णानू? हा
खालूनच्या घराच्या माग पाराच्या मिटिंग घ्यायची आहे. कल्ला काय जाऊ विचारू नको सांगता मी सगळा. त्या तिकडच्या तिकडचे सगळं वायलूनचे पोर आहेत ना त्यासनी बोलाव जा कल्ला, आणि दहा मिनिटात तिकडे येऊ.
हा चालेल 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 चालेल
मी अजय बिजय आणि नानू बिनू सगळं सांगितलेलं आहे. हम्म तो येता तिकडनं, लवकर जा लवकर जा रांडेच्या.
चालेल. हा
<laughs> यो कसं मी असा सांगितला असता ना तर रांडेचं हे आलो नसतो. आता ह्यासनी बरोबर माझ्या घराची सगळी झाडा खडसावून घेतो कशी ती बघ. आता कामच करून घ्या. अण्णा गुरव म्हणतात मला, झुक्या का नाही साल. <laughs> हम्म
नानू अहो किती वेळ झालो बा, किती वेळ घासता, काय तर बोला तरी, काय तर सांगा.
तुम्ही मोठ्या पोरांच्या पोरांमध्ये बोलू नका. आता माझा वय का तुझा वय पॅन घातलंस म्हणजे काय रांडेच्या काय मोठा झालास काय तू? मोठा होतास तेव्हापासून आहेस तू इथं. मारा रांडेचा मास सांगताय. तर मी काय बोलत होतो, तर आता आपली वाडी वाडीतले सगळ्या लाईटी गेल्या आहेत, त्याच्यासाठी तुम्ही जर माझा अण्णा गुरुवाचा मान ठेवून आलाव, आई ठेवून तिघं काय आलाव पण आला बाकी रांडचे येणार ना वाडीतलं, पण तुम्ही आलाव त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो आधी पहिले.
हो हो अण्णा, आमच्या घरातलं एक बल्ब आहे ना, तो सारखं जाता हो, तो कशामुळे असेल हो?
टाटा कसा? हा बोल बोल. हम्म सांगतो कशामुळे सांगतो. त्या काम कर, त्या बल्ब घे आणि त्या दिवाळीला गेल्यावर कंदील आहे मग कंदील ताण, त्याच्यात बल्ब टाक हम्म आणि तुमच्या बावडीत सोड आणि राणीच्या मासा पकडत धर तिथं. मी याला बल्ब दिसाय, बल्बाचे जे विषय झाले ते लाईटीचा झाला नाही, बल्बाचा विचार माझा भिकार साला. हम्म
ओ अण्णांनू, आमच्याकडे पावसाळा आला ना की बल्ब सारखं डीम होता फुल होत आहे, डीम होत आहे फुल होत आहे, फॉल्टच भेटला ना अजून.
हम्म हम्म मग तू काय तो फॉल्ट बॉचर का तुझ्या मेल्या, तुझ्या त्या बल्बाचा फॉल्ट शोधायचा आला, बल्बाचा फॉल्ट शोधायचा अख्ख्या वाडीचा विषय त्याचा बोला रांडेच्या, त्याच्यावर डिस्कस करा वायर मनाचा.
अण्णा आपल्या वाडीत सगळे पोरा हुशार आहेत, बाकीच्यांच्या वाडीत जाऊन बघा सगळीकडे लपडी चालू आहे, सगळीकडे वाडी वाडीत लग्न होतात आणि त्याच वाडीत पोरी राहत आहेत.
हम्म रांडेच्या खाली बसवा, खाली बसवा, खाली बसवा. यास मेल्या इथं वायरीला चालल्या रांड्या लपड्या पडे शाहरुख खान समोर, शाहरुख खान समोर मेला स्वतःच आणि फटकी तुझ्यावर मेला. हम्म आता मी काय बोलत होतो तर बाकी सगळा जाऊ दे. हा बांड्या बागेत जा तिकडं, बागेत जा इकडं ना बांड्या, आमचा बांड्या जाऊ दे. मी काय बोलत होतो, आता वायरमन येणार आहे तिकडे काम असतात त्यांची ना वायरमनांची, तर कसं आपण शिव्या घालतो फक्त वायरमनांनी, अशा गेला अशा गेला, पण आपण पण आता मदत करायची त्याची. बाकीचं कोण आलं नाही पण आपण पण मदत करूया. ते सगळी झाडा बिडा असे वायरे बिडी नदी बिडी सगळी पडल्या आहेत ना घराबिरावर, ती वाडी सगळी साफ करूया, मग लाईट आपल्याच येतील ना.
हा पण आमच्या घराच्या वरनं लाईन गेलीच नाही आहे, मी कशा येऊ?
घरी जा तू. या राण्या कोणता या कोणता पोर या तेव्हा तसा आपण बापूस पण तसा होता भिकार साला मध्ये मध्ये बोल नाचा येतं.
विश्वनाथ बलग्याचा.
हा
ओ अण्णांनू तुम्ही बोला.
हा तर मी काय सांगत होता, आमच्या लहानपणी बारसा होता, परदीपच्या परदीप त्याच्या पोराचा बारसा होता. परदीपने मी एका वर्गात ना, हम्म परदीप गेला रे आता, त्याच्या पोराचा बारसा होता.
होय काय?
तेव्हा कसं आम्ही असं लाईटीवर आता विषय आला म्हणून सांगतो, तर लाईटी नव्हत्या तेव्हा. हे तुम्ही राणीच्या लाईटी बिटी एलईडी फिलईडी काय जल्दी द्या तोंडात. ऍक्च्युअली कसं तर कंदील मोठं बॅच गट्टी बॅच बत्तीचं माहिती आहे ना, असं प्याचा भाप पंच हा मी तर उठीत ठेवा. त्या बाल होता ना त्याच्या बाजूस माती रमा आत्या, तिने बोला या अण्णा, माझा लहानपणापासून अण्णाच बोलायचं सगळं वाडी. तो तिथं कंदील घेऊन बत्ती घेऊन बसलेला मी. हम्म आणि कसा झाला वारा आला ना पावसात न त्याचा बारसा वारा आला आणि झाप बत्तीच्या कणे झाप पंचा झाला. त्या बाल म्या नाचायला लागला, मेला माज मेला व्हलटवला आणि थंय मेला माहिती काय झाला.
हो अण्णा नु तुम्ही चला हो, तुम्ही तुम्ही कोयता घेऊन यावा रे.
आता बत्तीचा तरी ऐक रांडेच्या.
नको चल चल
चाल आता बरोबर पाऊस पडलेला आहे, पाणी बिनी हाय, अतिरेक करू नका तिथं, लाईटीचा काम आहे कल्ला नीट तोडा राख्या. तू सांगतो अतिरेक करायचा नाही तिथं.
चालेल अण्णा चालेल.
हम्म हम्म हम्म
ओ अण्णांनू तुम्ही पोला चढा, आम्ही दोघे झाडं तोडताव.
बापसाकडे मी जाऊ पोरा, मग तुम्हाला कसा न्यायला असा होय मी मेलो माझ्या.
हो थांबा हो, भांडण नको करू, अजय येत आहे.
हा एवढा एवढ्या विश्वनाथ एवढ्या हा या बांधा कोणती बांधा
ए मी आलो राधा कोयती आया आकडी तुम्ही लावा, तुम्हाला पाहिजे असली तर.
बापसाकडे मी आता आकडे वांडे तुम्हाला नऊ जमान तुम्ही तरुण ना माझ्याकडे माझ्या मला आकडा मसनाचा पोसड्याच्या मागं लावती.
हा माझे हा
अहो आपले तिथं मंदिर आहे बघ नवला देवत्याच्या मागणं वाडीची हड्डा आहे, त्या पोल मेन आहे डिप्पी, तिथून आपली वायर आणली आहे, तिथून सगळा खाली खर्च उडायचा आहे.
हा हा एक वार तुमच्या घराशी नेऊ काय तिकडे चोरून?
बापसाकडे ह्या कोणाचा आहे तेव्हा तसा हे पुढं पुढं बोललो मी सांगतो एवढा कर.
विश्वनाथ बालक्याचा.
हा चालेल.
ती वायर आहे ना ती तिकडं खाली आली पाहिजे कळला, आणि सगळा साफ आटे रे कुणी करायचा नाही.
हा
पण पोलावर पहिलं मी चढणार,
हा
राख्या चढू दे,
ओ अण्णांनू, मी सगळा साफ करून टाकतो.
टेन्शन घेऊन हा सगळा साफ पोला टेन्शन घेऊ नकोस तू. मी वायर अण्णा शब्द वायर मलाच कॉल केलाय मागाशी, लाईन सगळी त्यांना बंद करून ठेवला नाही. अण्णा बोला विशेष आपला माझ्या पुढे वायरमन कुणा काय बोलत नाही.
फक्त मी पहिलं चढणार.
तू चढ,
दादू बिंदा चढा, फक्त अट्रॅक्ट करू नका. हम्म जावा
चाला अण्णानू.
तुम्ही थांबा अण्णा मी येतो.
चालेल, मी थांबता होय थांबता.
हा
भांडे तर लवकर साफ करू दे. मजाच मजा. मातीत मातीत पोरासनी कामास लावला कामास जायला ही पक्याची गाय आणि बल इथं खय बागेत शिरलाय. काय जो ह्यासनी पण घेऊन जाता तिकडं पोरांच्या इकडे. इकडे यावा बागेत काय बासकडे बागेत मारता इकडे यावा, चला इकडे तुम्हाला नेतो वायरीवर बरोबर. बघतो ह्याने काय केलं नाही त्या बघतो, यांचा भरोसा तसं नाही आहे, बघतो काय केलं.
लयच झाडा वाढली आहेत रे.
हे राकेश, त्या लाईट घालवला नसेल ना आनंद फोन करून?
काय रे? अरे अण्णा म्हणतात त्यास, रामा अण्णा. मी चढतोय पोलावर.
चढ चढ, पकडते तू खालना. राकेश अण्णा, राकेश राकेश राकेश, हे कांदा देतो, कांदा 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 फोडू
फोडतो रांडीच्या.
नाही, काय नव्हतं. थांब थांब, चप्पल लावतो. नाही
थांब रे,
राकेश वाचलास तू?
मी वाचलंय.
राकेश, त्या अण्णामुळे सगळं झालंय, त्याच्यामुळे शॉक लागलाय. नाही ना, त्या अण्णा त्या पोल्याच्या टोकावर लावला तर कशा पाहिजे.
पण तुम्ही माझा वाचवला कसा
त्या कांदा आणला ना तर मला रस्त्यावर भेटला, पानावर ठेवलेला.
कांदो?
हा
म्हणजे तो चाक काढतो तो संध्याकाळी, आता माझा कसा होणार?
नाही, तू घाबरू नको, मी अण्णाच बोलवतो. सांगू नका मी काय बोललेलो त्यास.
तू अण्णाच बोलव.
अण्णा अण्णा
आईला पोरासनी सांगितलंय मस्त सगळी झाडा खारसावून टाकला नाही ना. ही नुसती माझ्या घरात आज दिवाळी दिवाळी य सगळं बल प्याटाला पार्वती पण खूप देऊ माझ्यात माझ्या.
अण्णा,
अरे राणीचा काय झाला काय?
अरे अण्णा, राकेशला शॉक लागला, शॉक.
अरे मला सांगतोय काय
तुम्ही लाईट बंद करायला सांगितलं की नाही?
त्या आठवतच ना.
संपला.
अरे
अंड्या अण्णा चला.
अरे होय मेल्या म्हातारा आता काय जोरात उडू की काय मी?
अण्णा पायात चाका लावा आणि चला.
टाका काय काय म्हणजे शक्ती म्हणाय की काय?
नको अण्णा चला, राखेचा सुकाट होईल.
थांब थांब रांडू. अरे ना सुकाट होता गुरव हिचा अण्णा गुरव असा रांडेच्या पोल बंद कसा केला नाही पोल?
अण्णा चला, तुम्ही आला जो फोनच नाही लावला.
माझ्या पण लक्षात नाही आला वाटतं.
अरे अजय राहिला कुठे? अण्णा सांगायला गेलो तो.
अण्णा चला तू, अण्णा चला लवकर.
हो हो रांडेच्या नानू बघ बाजू तू.
राकेश.
ए काय झाला काय रे पोरा, काय झाला काय?
हो अण्णा शॉक लागला हो पोलास,
तू कसा लागला तू? हम्म तू घाबरू नको, तू घाबरू नको, अण्णा गुरव जिवंत आहे अजून.
वाचलंय मी. हो अण्णा मी घाबरत नाही हो, पण ह्यो लोकांच्या अंगावर ना काढून आणलेलो, रस्त्यावर कांदो टाकलेलो माझ्या दाबल्याने हो.
मग काय होणार ना असं कांद बिंड किती बघितलं मी, काय होणार देवला संध्याकाळ लावा सगळा काढतो मी तुझा भात, काय घाबरू नकोस तू.
अण्णा हा कांदा फुकट जाणार आहे, आमच्याकडे चिकन आणलं नाही आहे कोंबडीचा, तर आम्ही कांदा खातो त्याच्याबरोबर.
हम्म ह्या ह्या कोणाचा आहे, हे कोणाचा आहे?
ह्यो विश्वनाथ बलक्याचा आता.
तू शांत तू शांत राहा, शांत राहा. कांदा कर जात आहेस सरबरीत सगळा मेला मेला मेंटल. हे उठलाय रागा उठला रागा उठला नानू उचलतास मेलो काय कांड बिंड करता, चला इकडं मेलो. स्वाका बिका सांगतायत मेलं कालची पोरा तुम्ही माझ.
राकेश अण्णा तुम्हाला आता काय वाटत नाही ना
ही बघा अण्णा.
मा नाही काय वाटत आहे,
शॉकचा काय?
ओ अण्णा ही बघा साफ केला.
नाही काय वाटत नाही. अरे रांडेच्या नू तिकडं वायरा बापसा तिकडे इकडं कुणी साफ केला तुम्ही? ही कुणी करा सांगितलं?
मला अजय सांगितला.
अर्जंट सांगितला मी साफ करायला सांगितले अण्णा चकाच.
तिकडे रांडेच्या ह्या कोणाचा माझ्या लक्षात पण राहत नाही कोणाचा या रांडेच्या.
विश्वनाथाच होता.
अरे ही कोणी साफ करा ती साफ करा तुम्ही फटके तुम्ही लायकी नाही तुम्ही. आता तिकडे जरा तुमच्या मी पण राहतो आता. मेलं रांडेचं हे पोर मेला अभ्यासात अभ्यासात पण नाही, हे मेला कामा पण करायचं लायकी नाही मेलो.
अण्णा
हे साफ कर बापसा साफ कर आपली.
ह्या अण्णाचा ना असाच असता नेहमी.
चला इकडं.
पाऊस पण बस एवढ्याच चालू.
ए, कोण रे तो आमची झाडा तोडताय? नाही ना तुझ्या तांगड्या आणल्या संध्याकाळी दानक्यात मारीन तुला. ठीक आहे चल, ठीक आहे निघ निघ.
अण्णा अण्णा कोणतरी कोणतरी बडबडताय.
काय रे काय झाला तुझ्या राड त्याला साप चावलाय काय? कोण कोण बरोबर काय कोण बाजू तू काय रे सदेवा अशी एक वडे ना तुझ्या आईला पोरासनी बडबड असं राहणे. अरे इथून मग कोणाची काय बडबड माझ्या इथे नाही तर
अण्णा तुम्ही आहेत काय? चालेल तोडा तोडा हो तोडा. सॉरी सॉरी अण्णा, चुकलो चुकलो अण्णा चुकलो.
तू साफ कर रे.
तो सगळा साफ करून टाकला.
हम्म साव उडव तू.
अण्णाने सांगितलं झाडं तोडा, तर बघ कशी झाडं तोडतो. पाणी
अरे आणि ह्या काय केलं, झाडं तोडायची होती.
ए नाव नको सांगू अण्णाला.
मी का माझ्या अण्णाच सांगतोय. हो अण्णा बघा ना काय केलं.
काय केळान काय काय केळान काय रांडे. अरे भोसडे जाया माझा पाय मेरा बावडीत आलेला. कोणाला आया कोणाला आया
विश्वनाथ बाळ घेत होता.
रांडे रांडे तो राख्या काय करता तू? माझा फोनवर बोलायला की काय?
नानू, राणी हा कोयती धार नाही आहे, ती माझी कोयती आहे. अण्णा होती माझी कोयती दे.
ए राणे, ही माझीच कोयती आहे.
माझ्या बापसान धार काढून दिला नाही ती कोयती.
आता भांडण होती ना, अति करतेस तू.
बघ नानू मारीन. नानू नानू माझी कोयती दे, माझी कोयती दे.
मी पण मारी. तू माझीच कोयती बघ.
अरे रांडे जानू, अरे भांडता काय माझी वाटे माझी कोणते करून रांडो झाड वाढायला होती, भांडा भांडी करायला बाई. हे काम करा, या कोणत्या माझ्या मानेवर फिरवा तू तुम्हाला जानू.
अण्णा फिरव.
रांडे जानू फिर जमा मिळाला तो तो सरबर तू डोका सरबरी भिका साई.
अंकिता, अंकिता खोय भेटू तू जेव. अरे मला मिस you लय आठवण येते तुझी अंकिता.
वडना उलट्यात आहे तुझ्या, त्या इकडचा सगळा ना साफ कर.
नाही अण्णा, माझे पाय दुखतात, हात पाय सगळे मरगळले, आता माझ्या ताकदच नाही आहे, मी एवढासा तोडणार आहे.
अरे रा या राख्या राख्यास मग काय
हॅलो अंकिता, काय झालं? कुणी तूच खाल्ल्यावर बघितला, चिठ्ठी पण पाठवला. अरे माझ्या बाजूत एवढा दम आहे ना, त्या तिथे जेवण जिता गाडी आणि अण्णाला डोक्यावरून घेऊन येईल बघ फक्त तू.
अरे भिकार सोसा, आ मगाशी तुझ्यात दम नव्हता झाडा तोडाय, आणि आता त्या लवर चाला तेव्हा तुझ्या गांधीतला दम आला. त्यामुळे सगळं सगळं साफ कर. मी याला सरबर ह्या माझ्या ह्यांच्या कुस्त्या परत लागल्या.
अण्णा दमलोय मी आता, चला घराशी जाऊया.
होय होय अजय, बरोबर आहे रे तुझा.
मी दमलो आता,
कंबार बिंबार दुखताय हो अण्णा.
हो अण्णा, चहा पाहिजे आता, चहा
कंबर दुखते आहे.
अरे चाय मरू द्या रे.
कमी लागताय.
हा रांड्याचा कोणता पोर मेला वलवलताय ना मग लसर बनत नाही मेला सरळ बशी
विश्वनाथ बालकाचा आता.
आईच मारणार आहे घरी जाऊन.
तू मारे लायकी नसते आहेस तू मी याला
अण्णा चला घराशी.
ओ अण्णा, तंबाखू तरी द्या.
हॅलो, हो अण्णा, मंग्या वारम्यांचा फोन आहे.
सांगतो का लाईट आली की काय? हॅलो हा मंग्या वारमन बोल, लाईट आली काय? तुझी वारमन पोलावरून खाली पडला
ए अजय चल.
राकेश चल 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 चल.
कधी? अरे पोरानो
हे राकेशच्या वारमेनला लागलं नसेल ना?
नाही नाही चल.
हे काय झालं नसेल ना ते.
नाही नाही झालं, चला.
अरे का सांगतोस काय? अरे आमचं पोर ना वाडीतलं कसं पण असो, येडं असू देत खुलं असू देत, तर बाकीच्या पोरांसारखं तरी नाही. घरात बसून लाईटी गेल्या वारमनाची शिव्या घालणार. अरे काय वारमनाचा झाला तर लगेच धावत जाऊन मळती जातील असं आमच्या वाडीतलं पोर आहे. थांबे पोरांनो, आलो मी पण, थांब आलो. ए पोरांनो जावा रे, मी आलो मागणं.
अण्णा सावकाश यावा.
हा तुम्ही जाऊ वारमनात बघा लवकर, मी आलो आलो.